मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण सद्गुरू डॉक्टर किसन महाराज साखरे यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. अध्यात्म, वैदिक ज्ञान परंपरेचे निस्सीम साधक म्हणून गुरुवर्य डॉक्टर किसन महाराज साखरे यांची कार्यसाधना पुढील कित्येक पिढ्यांसाठी दीपस्तंभासारखी तेजोमय राहील, अशा शब्दात त्यांनी साखरे महाराजांना श्रद्धांजली वाहिली आहे. आधुनिक ज्ञान शिक्षण साधनांचा त्यांनी प्रभावीपणे वापर केला. याच ध्यासातून अनेकविध मौलिक ग्रंथनिर्मिती केली, असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण सद्गुरू डॉक्टर किसन महाराज साखरे यांना श्रद्धांजली वाहिली. डॉक्टर किसन महाराज साखरे यांच्या निधनामुळे समाजाला योग्य दिशा दाखवणारा थोर विचारवंत काळाच्या पडद्याआड गेला आहे, अशी भावना पवार यांनी व्यक्त केली. सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात साखरे महाराजांनी केलेलं प्रबोधन मोलाचं आहे. आपल्या कीर्तन आणि प्रवचनातून त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. सामाजिक जडणघडणीतील त्यांचं योगदान हे कायम स्मरणात राहील. त्यांचं निधन ही वारकरी संप्रदायासह महाराष्ट्राची मोठी हानी आहे, अशा शब्दात श्रद्धांजली वाहिली आहे. वारकरी संप्रदायातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, अद्वैत वेदांत तत्वज्ञानाचा तळपता ज्ञानसूर्य मावळला, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी श्रद्धांजली वाहिली आहे.